नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. आरशामध्ये तुम्ही तुमचा चेहरा पाहू शकता, चरित्र नाही. आजचा सुविचार आपण बघितला, घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, Amravati.
ब्रेक नंतर पाहूया बातम्या. जर तुम्हाला आमचे City News Channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सअपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता. Congress Rastravadi Congress समर्थित युवा स्वाभिमानाच्या उमेदवार Navneet Rana यांना धनगर समाजाच्या सर्व संघटनांनी समर्थन घोषित केलंय. सातुर्णा येथील विदर्भ मतदार कार्यालयात या संदर्भात बैठक घेण्यात आली.
महाआघाडी समर्थित Yuva Swabhiman पार्टीच्या उमेदवार Navneet Rana यांना धनगर समाजाच्या सर्व संघटनांनी समर्थन घोषित केलं आहे. या संदर्भात सातुर्णा येथील विदर्भ मतदार कार्यालयामध्ये विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये मान्यवरांचं औपचारिक स्वागत झाल्यानंतर नेत्यांनी भाजपावर आपला रोष व्यक्त केला. संपादक व धनगर नेता दिलीप येडतकर यांनी म्हटलं की आरक्षणाबाबत भाजपाने आश्वासन दिलं होतं, मात्र ते पूर्ण केलं नाही. आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं, यासाठी वंचितचा जन्म झाला. Congress व राकापाने आरक्षण नाही दिलं, तेव्हा आता Navneet Rana यांच्या पाना या चिन्हाला मतदान करून शिवसेनेला चीत करा असं आवाहन त्यांनी केलं. Navneet Rana यांनी आपल्याला निवडून देण्याचं आवाहन केलं.
Amravati में होंगी, इतना ही बोलूंगी. और दिलीप काका, जर मी खासदार झाल्यावर कुठे चुकली तर आपली सून म्हणून माझे कान ओढायचे हक तुम्हाला आहे, कारण की यावेळी जो माझ्यासोबत उभा राहील त्याच्यासोबत आणि त्यांचे ऐकण्याची मानसिकता आणि पूर्ण विश्वास मला आहे. जिथे कुठे मी चुकली तर माझं काम खिचण्याचं काम तुम्ही करा, एवढंच मी तुम्हाला बोलीन आणि माझ्या शब्दाला इथेच विराम करते. धन्यवाद.
पिरिपाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यावेळी म्हणाले की ही निवडणूक वेगळी आहे. गेल्या 70 वर्षात लोकतंत्राला कधी धोका पोचला नव्हता, मात्र 5 वर्षात भाजपा प्रणित मोदी सरकारने देशाचा सत्यानाश केला आहे. भाजपा व RSSचे मनोगत विफल करण्यासाठी Navneet Rana यांना निवडून आणायचं आहे, असे विचार त्यांनी व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांनी आपली मतं व्यक्त केली.
आपलं समर्थन, आपला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित समाज बांधवांनो, भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, खऱ्या अर्थानं ही निवडणूक जी आहे ही आधीच्या 70 वर्षात जेवढ्या काही निवडणुका झाल्या त्यापेक्षा आगळी वेगळी निवडणूक आहे. 70 वर्षाच्या कालखंडामध्ये कधी देशाच्या लोकशाहीला धोका निर्माण झाला नव्हता, देशाच्या सहिष्णुतेला कधी धोका निर्माण झाला नव्हता, देशामध्ये कधी धार्मिक आणि जातीय उन्माद कधी निर्माण झाला नव्हता, देशामध्ये जनतेची मुस्कटदाबी कधी झाली नव्हती. पण 4 वर्षाच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये बीजेपी प्रणित हे भाजपाचं सरकार आलं, मोदीचं सरकार आलं, त्यांनी या देशाच्या संपूर्ण व्यवस्थेचं वाटोळं करून टाकलं.
नेता कसा असावा याविषयी Nukkad नाट्यमधून जनजागृती करण्यात येत आहे. NTA ग्रुपतर्फे Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे जनजागरण करण्यात येत आहे. Navathe येथे Nukkad नाटिका सादर करण्यात आली.
NTA ग्रुपतर्फे येत्या Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Navathe चौक येथे Nukkad नाटिका सादर करण्यात आली. आपला नेता कसा असावा, एका खासदाराने जनतेच्या कुठल्या प्रश्नांना प्राधान्य द्यावं याविषयी जनतेमध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशाने Nukkad नाटिका सादर करण्यात आली. शहरातील विविध चौकात कुठल्याही अपेक्षा न ठेवता या ग्रुपतर्फे अशा प्रकारचे Nukkad नाट्य सादर करण्यात येत आहे.
एक एक गांव में एक एक मंदिर बनवा देते हैं, सब लोग उसमें उलझे रहेंगे और घरकुल में किसी का ध्यान नहीं जाएगा, तो अपने को ज्यादा से ज्यादा वोट मिलेंगे. आम्ही आहे NTA कडनं जे की आहे ऑर्गनायझेशन जे Amravati मध्ये आपला स्थापित झालं आहे 3 वर्षापासनं, नॅशनल ट्रेनर असोसिएशन, जे की आम्हाला Nukkad नाटक देतात. जे की आता समजा म्हणा Amravati मध्ये जे सिच्युएशन चालू आहे, जसं म्हणता येईल कुठे बलात्कार होतो, कुठे म्हणता येईल आता इलेक्शनचं वातावरण आहे, तर नेताजी कसं असायला पाहिजे, समाजामध्ये काय घडतं आहे हे नेत्याला माहिती असायला पाहिजे. त्यामुळे आम्ही ते प्रेझेंट करतो आणि लोकांना थोडंसे माहिती देतो की कशा प्रकारे नेत्यांना निवडायचं आणि गोष्टी नेत्यामध्ये कोणती क्वालिटी असायला पाहिजे, त्याप्रकारे आम्ही सादर करतो. आमचं ऑर्गनायझेशन जे करत आहे ना, ते असं करत आहे की फ्युचर इन लाईफमध्ये सगळ्यांना रोजगार मिळायला पाहिजे आणि सगळ्यांना एक समजदारी यायला पाहिजे, त्यासाठी आम्ही हे प्रेझेंट करत आहे.
बसपा व वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे दोन उमेदवार Loksabha निवडणूक लढवत आहे. निळ्या झेंड्याखाली लढणाऱ्या दोनपैकी कोणत्याही एक उमेदवाराला मत देण्याचं आवाहन भीम आर्मी पार्टीने केलं आहे.
भीम आर्मीनं सोमवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी निळ्या झेंड्यांच्या व निळ्या रक्ताच्या व फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या उमेदवारालाच निवडून आणावं असं आवाहन भीम आर्मी संघटनेनं केलं.
या देशाचे लोकसभेचे इलेक्शन टप्पेटप्पेवारीमध्ये होत आहे आणि Amravati जिल्ह्याचं 18 तारखेला लोकसभेचं इलेक्शन Amravati जिल्ह्याचं होत आहे. आणि आताच भीम आर्मी संघटनेची प्रेस झाली आणि त्या प्रेसच्या माध्यमातून आम्ही जनतेला एक आवाहन केलं आणि जनतेला आवाहन करण्याच्या संदर्भामध्ये भीम आर्मी संघटना ही एक संघटना Amravati जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी झाली की आज BJP, Congress, सेना, राष्ट्रवादी सारख्या पक्षा भीम आर्मीची दखल घेत आहे आणि तमाम बहुजन समाजातील तमाम संघटना आणि तमाम पक्ष भीम आर्मीकडे भीम आर्मीचा पाठिंबा मागायला आमच्याकडे येत आहे. म्हणून या Amravati चं लोकसभेचं इलेक्शन आम्ही असं ठरवलं की लोकांचा कल पाहता की दोन्ही उमेदवारापैकी कुठल्याही उमेदवाराला अगर आम्ही एका उमेदवाराला समर्थन दिलं तर या आमच्या संघटनेमध्ये बहिणजीलाही मानणारा वर्ग आहे, म्हणजे ज्याला म्हणतो BSPला मानणारा वर्ग आहे आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनाही मानणारा वर्ग आहे. म्हणून दोन्ही लोकांनी, दोन्ही आपल्या कार्यकर्त्यांनी म्हणजे ठरवलं की एका संघटनेला किंवा एका उमेदवाराला आपण समर्थन दिलं तर संघटनाला गालबोट लागेल आणि कुठेतरी आपल्याला सामर्थ्य दृष्टिकोनातून अडचणी येतील. म्हणून आम्ही ठरवलं जे लेट प्रेस घेतली, जे वेळेनं प्रेस घेतली, उशिरा का ना होय, पण आम्ही समाजाला चांगला संदेश दिला की आंबेडकरी चळवळीतील दोन उमेदवार, पॉवरफुल दोन उमेदवार या रंगणामध्ये उभे आहेत. ते आहेत एक वंचित आघाडीचे आणि यात एक BSPचे.
जो उमेदवार या ठिकाणी निवडून येत असेल त्यालाच मतदान करावं असं आमचं आव्हान आहे भीम आर्मी संघटनेचं. पण BJP सेना आणि Congress राष्ट्रवादीला मताला जाता आपला उमेदवार पडला तरी चालेल, पण निळ्या झेंड्याचा बाबासाहेब फुले शाहू आंबेडकरांचं रक्ताचे जे लोक जे असतील त्यांनी एकच उमेदवाराला मतदान करा जो उमेदवार निवडून येत असेल. आणि संभ्रमामध्ये नको राहा की याला मतदान केल्यानंतर तो निवडून येईल, त्याला मतदान केल्याकरता तो निवडून येईल. हे लोक एवढ्या डाव संभ्रम करून निवडून गेले, पण काय केलं हे त्यांना प्रश्न विचारायचं, जनतेने त्या लोकांना प्रश्न विचारायचा की या Amravati जिल्ह्याचे 25 वर्ष खराब केले, 15 वर्ष अनंत गुळेंनी खराब केले, अनंत गुळे साहेबांनी खराब केले, 10 वर्ष या अडसूळ साहेबांनी खराब केले, 25 वर्ष खराब केले Amravati जिल्ह्याचे. माझं आव्हान आहे की Amravati जिल्ह्यातील तमाम बहुजन वर्गातील आणि मुस्लिम समाजातील माझं आव्हान आहे की जो निळ्या झेंड्याचा उमेदवार ताकदवर जो असेल आणि जो प्रामाणिकपणे कायमस्वरूपी तटस्थ राहील शेवटपर्यंत त्यालाच मतदान करावं, ही भीम आर्मीची भूमिका आहे.
ओसवाल महिला मंडळातर्फे Masti Kee Pathshala शिबिराचं आयोजन करण्यात आलं. 25 एप्रिलपर्यंत आयोजित या शिबिरमध्ये मुलांवर सुसंस्कार व्हावे तसेच त्यांचे कलागुण वाढावे यासाठी तसेच शिक्षण देण्यात येत आहे.
ओसवाल महिला संघातर्फे बडनेरा मार्गावरील जैन स्थानक येथे Masti Kee Pathshala शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. 15 एप्रिल ते 25 एप्रिल दरम्यान हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. 15 एप्रिल रोजी सकाळी 12:30 वाजता नवकार मंत्राने शिबिराचा शुभारंभ झाला. हर्षोल्लासात शिबिराला सुरुवात झाली. शिबिराला सुरुवात झाल्यानंतर मुलांना अनेक गेम शिकवण्यात आले. मुलांना सुसंस्कारित करून त्यांनी वागावं कसं, बोलावं कसं, आपली संस्कृती कशी पाळावी याबद्दलचे धडे त्यांना दिले जात आहेत. आई वडिलांशी कसं वागावं, त्यांच्या आज्ञेचं पालन कसं करावं, बोलताना वाणीवर नियंत्रण कसं ठेवावं, राग ठेवू नये अशा विविध विषयांवर त्यांना मार्गदर्शन केले जात आहे. याशिवाय आणखीही बाबी शिकवण्यात येत आहेत. मंडळाच्या अध्यक्ष मीना मुथा, सचिव दीपा कटारिया, माजी अध्यक्ष अनिता चोरडिया, प्रकल्प प्रमुख प्रतिभा कंठालिया, उषा भंडारी, श्वेता मुथा, रेखा सामरा, आरती दड्ढा, सोनल भंडारी यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या.
ओसवाल महिला संघ के अंतर्गत, ओसवाल संघ के अंतर्गत Masti Kee Pathshala यह एक सुंदर आयोजन लिया, बच्चों के लिए सुंदर आयोजन किया गया है। वर्धमान स्थानक बडनेरा रोड में यह आयोजन किया गया है। इसमें आज 50 एंट्री आई है और इसमें जो जो हमारे प्रोजेक्ट डायरेक्टर है, प्रोजेक्ट उषा भंडारी, प्रतिभा कंठालिया, श्वेता मुथा, आरती दड्डा, सोनल भंडारी, श्वेता चोपड़ा, कांता खिवसरा और दीपा कटारिया, अनीता चोरडिया, मीना कोठारी, सरिता सकलेचा और भी महिलाएं इसमें समावेश है। इन्होंने मन लगा के पूरा काम संभाला है और इतने अच्छे से काम किया है कि आगे भी मुझे इनसे बहुत आशा करती हूँ कि ये आगे भी बहुत अच्छे से करेंगे।
इस मस्ती की पाठशाला अंतर्गत बच्चों को क्या क्या पढ़ाया जा रहा है?
हाँ, इस Masti Kee Pathshala में सबसे पहला पीरियड 12:30 से स्टार्ट हुआ है। 12:30 बजे बच्चों को गेम खिलाया जाता है, बाद में प्रार्थना ली जाती है। प्रार्थना के बाद में भायाणी सर ने संस्कार डेवलपमेंट का पीरियड लिया गया। उसके बाद में आर्ट का वंदना शाह ने 2 पीरियड वंदना शाह के हुए। उसके बाद माधुरी सुधा का कराटे का पीरियड हुआ। उसके बाद श्वेता चोपड़ा ने सेल्फ स्टेज डेयरिंग इंग्लिश में उसका पीरियड लिया गया। उसके बाद ऐश्वर्या मेहता ने डांस सिखाया है और बच्चों ने इसमें भरपूर आनंद लिया है। बच्चों को बीच में कोल्ड ड्रिंक, नमकीन के पैकेट दिए गए और आखिरी में 5:30 बजे उनको हाईटी खाना दिया जाएगा। तो इस तरह ये कार्यक्रम 10 दिन का है। 25 तारीख को इसका समापन है। तो समापन में आप सभी आइए, यह Oswal Mahila Mandal के सभी सदस्यों का निवेदन है।
हैंड ऊपर लो और लेफ्ट हैंड को लेफ्ट पैर पर रखो, ठीक है। अब नीचे से जैसे ही भैया बोलेंगे क्लिक करना है चीज, तो साथ में स्माइल करके ऊपर हाथ करना, स्माइल करना स्ट्रेट है ना, जितना गो, ठीक है।
एक सेकंड वैसे एक
वापस एक बार 5 1 6 7 गो।
Hanuman Jayanti महोत्सवाला सुरुवात झाली आहे. चैत्र पौर्णिमेला Hanuman Jayanti साजरी होत आहे. त्यानिमित्त आयोजित महोत्सवात Ravinagar येथील संकटमोचन हनुमान मंदिरात Hanuman Chalisa पाठनाचं आयोजन करण्यात येत आहे. 11 वेळा हे पाठन करण्यात आलं.
Ravinagar येथील संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये Hanuman Jayanti महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. Hanuman Jayanti महोत्सवामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात येत आहे. येथे Hanuman Chalisa 11 वेळा पठणाचा कार्यक्रम घेण्यात आला. शेकडो भाविकांनी येथे 11 वेळा हनुमान चालीसाचं पठण केलं. सुश्री रामप्रिया श्रीजी यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम घेण्यात आला. गेल्या 4 वर्षांपासून येथे हे आयोजन करण्यात येत आहे. मोठ्या संख्येनं भाविक येथे उपस्थित होते.
धनुजवन कृशानुम.
हनुमान चालिसाच्या पठणादरम्यान Navneet Rana, निमिषा अडसूळ, नगरसेविका रीता मोकलकर, सुचिता बिरे, सचिन रासने, विशाल सोनी, सुनंदा खरड यांच्यासह मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते.
दिव्यता के साथ प्रतिवर्ष जो भव्य आयोजन सामूहिक Hanuman Chalisa पठन का होता है, ये अपने आप में अत्यंत सराहनीय है. वास्तविकता में देखा जाए तो हमारे महापुरुषों ने बहुत प्रयत्न किया लोगों को एकत्रित करने का, संगठित करने का, और यहाँ जो सामूहिक रूप से Hanuman Chalisa का पठन किया जा रहा है, सभी के लिए आस्था का केंद्र है. और उसमें जो एक शब्द जुड़ जाता है सामूहिक, कि लोगों को संगठित करने का जो एक संकल्प है धर्म के लिए, राष्ट्र के लिए, और लोग होते हैं, ये लोगों की स्वधर्म निष्ठा है, अत्यंत सराहनीय है, अत्यंत वंदनीय है. विगत 4 साल से ये हमारा चौथा साल और यह सेवा अविरत रूप से मिलती जा रही है. भगवान श्री सीताराम जी की कृपा है कि प्रतिवर्ष यह आयोजन होता है, अत्यंत सराहनीय है. और एक पूरे Amravati को ही नहीं, पूरे विदर्भ को नहीं, पूरे देश को एक बड़ा प्यारा संदेश है. इसका अनुकरण करके बहुत सारे स्थानों पर सामूहिक Hanuman Chalisa का पठन किया जाता है. यहाँ के समस्त आयोजनकर्ताओं को मैं इस कार्य के लिए वंदन करूँ, उनकी स्वधर्म निष्ठा को मैं प्रणाम करूँ.
मन भगवान का मंदिर है, मैल न आने देना. मानव तन अनमोल रतन है, व्यर्थ गवाना देना. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. मन भगवान का मंदिर है, मेलन आने देना, मानव तन अनमोल रतन है, व्यर्थ गवाना देना। कोई जो हरि आके, कोई जो हरि आके मोल लगा के देख ले, राम नाम अति मीठा है, कोई गा के देख ले। आ जाते हैं राम, कोई बुला के देख ले, राम नाम, राम नाम।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त एकता रॅलीच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आलं. भीमगीतांचाही कार्यक्रम येथे घेण्यात आलं. महाआघाडी समर्थित युवा स्वाभिमानाच्या उमेदवार Navneet Rana यांनी न्याय परिसरात वकील बांधवांशी भेट घेतली. आपल्याला निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं. वकिलांनीही Navneet Rana यांना समर्थन दिलं. जर तुम्हाला आमचे City News चॅनल टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सअपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता. वेळ झाली आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची वा काही सुचवायचं असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता City News कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भुवन समोर, मोशी रोड, Amravati. आमचा फोन नंबर आहे 9403620111 आणि वेबसाईट आहे www.citynews.net.in. अचूक सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत रहा फक्त City News.